गुड इव्हनिंग सर्वांना. आज जागतिक पालक दिनानिमित्त अतिशय संवेदनशील विषयाच्या अनुषंगाने पालक पाल्य यांची काय जबाबदारी आणि कर्तव्य आहेत याच्यावरती आपण प्रकाश टाकणार आहोत. मुले ही साधारणपणे फुलांसारखी असतात. त्या मुलांना जन्मापासून ते मुले वयात येईपर्यंत त्यांचा सांभाळ अतिशय शांत आणि संयमाने करावा लागतो. परंतु काही पालक जे अपवादात्मक पालक आहेत की जे मुलांचा सांभाळ अतिशय शांत संयमानं करतात आणि ती मुले पुढे त्यांचा शारीरिक आणि मानसिक जो विकास आहे तो चांगल्या प्रकारे होतो. परंतु काही पालकांची भूमिका जी असते की एकतर त्या पाल्यांना वेळ देत नाहीत. मुळात पालकापैकी आई आणि वडील दोन्ही जर नोकरी करत असतील तर अशा कुटुंबामध्ये त्या मुलांकडे वेळ नसतो. त्या मुलांना देण्यासाठी त्या पालकाकडे वेळ नसतो आणि त्यामुळे ती मुले नंतर जेव्हा हळूहळू मोठी व्हायला लागतात, मुळात त्यांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याचा पूर्णपणे विकास होत नाही. त्यामुळे त्यांना शाळा, ट्युशन, शाळा, ट्युशन याच्यामध्येच गुंतवून ठेवतात. परंतु मुलांना शाळा, ट्युशन व्यतिरिक्त त्यांना व्यायाम करणेसुद्धा फार गरजेचं आहे. त्यांना कोणता तरी खेळ खेळणं हे सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. परंतु या गोष्टीकडे पालक नेमकं दुर्लक्ष करतात आणि त्यामुळे मुलांचा मानसिक आणि शारीरिक विकास हा योग्य दिशेने होत नाही. अशा वेळी मुलं काय होतं की नंतरच्या कालखंडामध्ये मुलांना शाळेमध्येच असताना 10वी 12वीच्या नंतर अनेक आजारांना त्यांना बळी पडावं लागतं. मुलामध्ये लठ्ठपणाचं प्रमाण वाढतं. याशिवाय <clears throat> मुले जे आहेत त्यांच्या शरीराची निकोप वाढ होत नाही आणि मानसिक आरोग्यसुद्धा त्यांचं व्यवस्थित राहत नाही. आणि त्यामुळं काही मुले जे आहे ना 10वीमध्ये आणि 12वीमध्ये कमी मार्क्स मिळाले असतील तर अशावेळी डिप्रेशनमध्ये जाण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. काही मुले 10वीमध्ये कमी मार्क्स मिळाले म्हणून सुसाईडसुद्धा करू शकतात. केलेल्या अनेक प्रकारच्या घटना आपल्या पुढे आलेल्या आहेत. आणि म्हणून या अनुषंगाने सुद्धा मुलांना तेवढं स्वातंत्र्य मिळणं गरजेचं आहे. त्यांचं मानसिक आरोग्य उत्तम राहण्यासाठी त्यांना समजून घेणं फार गरजेचं आहे. याशिवाय काही पालकं जे आहेत मुलांना छोटीशी जरी चूक झाली तरी त्यांना थापडबुक्क्याने मारहाण करतात, त्यांना अर्वाच्य शिवीगाळ करतात. अशा वेळीसुद्धा त्या मुलांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यांचं मानसिक स्वास्थ्य बिघडू शकतं. आपण ज्या प्रकारचं कृत्य करतो, आपण जर मारहाण केली असेल तर ती मुलेसुद्धा मारहाण करतात. आता आमच्या शेजारी एका मुलाला थोडी चुका झाल्या तर त्यांचे पालक त्या ठिकाणी चापडबुक्क्याने खूप मारहाण करायची आणि ही गोष्टसुद्धा चांगली नाही. आणि म्हणून साधारणपणे पालकांचं जे कर्तव्य आहे, पालकांची जी काही जिम्मेदारी आहे ती फार महत्त्वाची आहे. याशिवाय मुलांनासुद्धा योग्य पद्धतीने, निकोप पद्धतीने त्यांची वाढ होण्यासाठी त्यांना पोषक आहार द्यावा लागतो. याच्याशिवाय किमान दोन वेळचं जेवण, जेवणाव्यतिरिक्त मुलं वेगवेगळ्या प्रकारचं खाद्य मागतात, पण त्या खाद्यामध्ये सुद्धा काय द्यावं, काय देऊ नये याचीसुद्धा काळजी पालकांना या ठिकाणी घेतली पाहिजे. आणि जेव्हा नेमकी मुलं हळूहळू मोठी व्हायला लागतात, वयात यायला लागतात, त्यावेळी त्या मुलांना समजून घेणंसुद्धा गरजेचं असतं. बऱ्याचदा मुले हट्ट करतात, परंतु आपण त्यांचा हट्ट न पुरवता दुसरंच काहीतरी आपण त्यांना सांगतो. तर अशा वेळी असं न करता ते ते मुलं नेमके हट्ट का करत आहेत, त्यांचा हट्ट करण्याची पार्श्वभूमी नेमकी काय आहे, त्यांचा हट्ट आपल्याला इतरत्र डायवर्ट कसा करता येईल, या दृष्टिकोनातून सुद्धा पालकांनी काळजी घेतली पाहिजे. बऱ्याचशा वेळेस पालकापासून जी मुले बाहेर राहतात, समजा वेगवेगळ्या शिक्षणाच्या माध्यमातून, तर अशा वेळी त्यांच्यासोबत असणारी इतर मुले ही कशा प्रकारची आहेत, मुले व्यसनाधीन होता कामा नये किंवा कुठल्याही प्रकारच्या, आज पुणे, मुंबई, हैदराबाद मोठ्या शहरामध्ये आपण पाहतो की मोठ्या शहरामध्ये दारूच्या व्यसनाच्या आहारी गेलेली मुलं आहेत, ड्रग्सच्या आहारी गेलेली मुलं आहेत किंवा सिगारेट, तंबाखू यांच्या व्यसनाधीन झालेली मुले आहेत. तर याच्यावरती सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे, त्यांच्यावरती लक्ष ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आज जागतिक पालक दिनानिमित्त फार उपदेश न करता आपण एवढ्याच गोष्टीची काळजी घेऊया की मुलांना म्हणजेच पाल्यांना जास्तीत जास्त वेळ या ठिकाणी जर पालकांनी दिला तर मुलांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्य हे उत्तम राहू शकतं. एवढंच या प्रसंगी मी सांगतो.